चोवीस नोव्हेंबरला jhimma दोन हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस आला आणि जवळपास एका आठवड्यानंतरच बॉक्स ऑफिसवरती ॲनिमल, श्याम बहादूर यासारखे चित्रपट जे आहेत ते प्रेक्षकांच्या भेटीस आले. परंतु Bollywoodचे इतके मोठमोठाले चित्रपट रिलीज झाले तरीही मराठी चित्रपटांवरती तेवढा काही फरक जे आहे ते पडताना दिसला नाही. एक आठवडा झाल्यानंतरच jhimma दोन या चित्रपटाला दुसऱ्या आठवड्यामध्येच या दोन्ही चित्रपटासोबत कॉम्पिटिशन जे आहे ते झेलावे लागले. तरीही jhimma दोन या चित्रपटाने तीन कोटीची कमाई जी आहे त्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये करून दाखवली व जवळपास दोन आठवड्यामध्ये दहा कोटींच्या वरचा गल्ला जे आहे ते जमवला होता. अशीच काही गोष्ट एक आठवडा रिलीज झाल्यानंतर ॲनिमल या चित्रपटाला एक आठवडा रिलीज झाल्यानंतर परत मराठीमधील दोन चित्रपट रिलीज झाले, ज्यापैकी की एकदा येऊन तर बघा या चित्रपटाने देखील बॉक्स ऑफिस गाजवले आणि जवळपास आपल्या पहिल्या तीन दिवसामध्येच म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडलाच पाच कोटींच्या वरचा गल्ला जे आहे ते जमवून दाखवला. त्यामुळे Bollywoodचे कोणतेही चित्रपट आले तरी मराठी प्रेक्षकांनी एक चांगला सपोर्ट मराठी चित्रपटाने केला असं आपण म्हणू शकतो. कंटेंटफुल जर चित्रपट असले, चांगले जर चित्रपट असले, बऱ्यापैकी जर प्रमोशन केले, चांगले जर स्ट्रॅटेजीज वापरल्या, प्रेक्षकांना जर माहिती असले की मराठी चित्रपट येत आहेत तर नक्कीच मूवीज जे आहेत जास्त कमाई करतील. फक्त थोडाफार क्लॅशचा विचार करावा आणि स्क्रीन काउंटचा विचार करावा, कोणता चित्रपट क्लॅश होत नाही आहे. चांगला जर विचार केला तर नक्कीच मराठी चित्रपट हे सक्सेसफुल होतील. तर तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी, दोन्ही तिन्ही चित्रपटापैकी कोणता चित्रपट बघितला आहे आणि तुम्हाला कोणता चित्रपट आवडला, कोणता मूवी आवडला, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.